माझ्या पाठी पाहू शकता ही home painting. Light blue shade application, dark मोरपिशी, golden gate, inside outside combination. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे होम पेन्टिंग VIDEO. तर मित्रांनो, आपल्या माझ्या पाठी पाहू शकता ही होम पेन्टिंग हा बंगला केलेला आहे, त्याचा व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पाहूया. तर मित्रांनो, हा आता बंगला आपल्याला पेंटिंग करायचा आधी केलेला होता. तर त्याचा आधीचा कलर असा आहे, पॅरो ग्रीन आणि डार्क भिंती होत्या आणि व्हाईट पट्टे होते, असे कॉम्बिनेशन होते या. तर आता आपल्याला बदलायचं आहे. तर आता बेस कोट वगैरे झालेलं आहे आणि काही रॅलिंग गेट हे पेंटिंग ऑइल पेंट झालेलं आहे, पाहू शकता. तर आता याच्यावरती आपल्याला येलो शेड ह्या ग्रिलचा चालू आहे आणि याच्यावरती आता बेस कोट आपल्याला मारलेला आहे. त्याच्यावरती टॉप कोट आता शेड ही आपली लाईट शेड मारला. तरी लाईट शेड ब्लूमध्ये आहे मित्रांनो, पण मस्त आहे, शांत आहे कलर. प्रत्येकाच्या घर मालकांची आवड आणि त्यांना सजेशन देण्याचं काम म्हणजे चॉईस करण्याचे काम आपण पेंटिंगवालेच करत असतो, ते प्रत्येकाला माहीतच असतं. तर मित्रांनो, तर हे कॉम्बिनेशन आहे. तर ह्याच्यावरती आता आपल्याला हा डार्क पट्टा घेतलेला आहे. तर हा मोरपिशी आहे, तर ग्रीन शेडच मी ते मोडतात मित्रांनो. तर आणखीन दुसरी आहे ती म्हणजे बस ग्रीन टाईपमधली शेड आहे, ती भिंतीला म्हणजे आपली भिंत आहेत वॉल, त्या वॉलला घेतलेली आहे. आणि हे पट्टे आहेत ते याच्यामध्ये या शेड मोरपिशीमध्ये घेतलेले आहेत. तर मित्रांनो, कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं ते पूर्णपणे व्हिडिओ बघितलून नंतर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असं सर्व कलर कॉम्बिनेशन आहे. आणि फायफानासुद्धा त्यातली शेड लाईट आहे, त्याच्यातली मधली शेड म्हणजे अशा एक चढ उतार असतं शेडमधला, त्याच्यामधली शेड आहे. तर असं कॉम्बिनेशन आहे. आणि याला गेटलासुद्धा गोल्डन कलर केलेला आहे, पाहू शकता. तर असे सर्व कलर कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. आणि हा बंगला तरी नाही केलं तरी काहीतरी आठ वर्ष पेंटिंग केलेला झालेला आहे. आणि त्याआधी म्हणजे त्याला ॲपेक्स एशियनमधला ॲपेक्स कलरचा होता, तो चार वर्ष राहतो आपला कलर, तरीसुद्धा आठ वर्ष काढलेली आहेत त्याने. तरी खराब नव्हता एवढा झाला, तरी पण करण्याचं बोलले सर, तर मग करूया बोला. तर मग ते पेंटिंग घेतलं इथे करून, कारण बाजूलाच मंदिराचं पेंटिंगचं काम चालू होतं. तिथून ते झाल्यानंतर मग हे बोलतात सर आपलं पण पूर्ण करून टाक. तर मग चला मग करूया सरांना बोललो आणि सुरुवात केली. आणि हा जे एस डब्ल्यूचा पेंट आम्ही चॉईस केला, म्हणजे ते बोलले आपण जे एस डब्ल्यूचा घेऊया. तर खरंच म्हणजे हा कलर मारला नव्हता, पहिल्यांदाच मारला मित्रांनो. तर मी जास्त म्हणजे एशियनचाच मारत होतो कलर, एशियन कलर. तर बघूया चला जी एस डब्ल्यूचा ह्याच्यातला वापरला नव्हता, पण बाकी सर्व वापरले आहेत कलर. तर मस्त आहे मित्रांनो कलर जे एस डब्ल्यूचा. टॉप कोट, बेस कोट हे सर्व म्हणजे फायबरिक आहेत. आणि त्याच्यात जसं आपण एशियनचा पेंट लावतो, जो म्हणजे अल्टिमा प्रोटेक, बेस कोट आणि टॉप कोट त्याच पद्धतीने आहेत. पण मस्त कव्हरेज वगैरे चांगला आहे आणि ज्याची जी शायनिंग वगैरे आहे तीसुद्धा मस्त आहे. एशियनसुद्धा मस्त आहे, जे एस डब्ल्यू पण मस्त आहे. कलर सर्व चांगले असतात, फक्त प्रोसिजर असतात त्या आपण करतो त्या फक्त व्यवस्थित पाहिजे. म्हणजेच आता जो आपण ज्याला बंगल्याला वॉश करतो न त्यानंतर आपण त्याच्या क्रॅक वगैरे भरतो, त्यानंतर बेस कोट याने कारण प्रायमर असतं आपला, तो व्यवस्थित जर आपला असला तर कलर व्यवस्थितपणे टिकू शकतं हे असतं. कारण याच्यात दुसरं काही कारण नसतं मित्रांनो. कलर्स कंपन्या ज्या आहेत ह्या सर्व चांगल्या आहेत, कुठल्याच कंपन्या खराब असं नाही. जो तो त्याच्या अनुसार व्यवस्थित तेच करत असतो पुढं जायला पेंटिंग. कारण कलर त्यांचं ज्याचं ज्याचं चांगलं चालावं हे प्रत्येकाचं कंपन्यांचं असतंच. कारण तो जो झाला तरी तो नवीन नवीन काही ना काहीतरी जो तो असते कंपनीवाला तो शोधतच असतो. तर कलर हे सर्व कंपनीचे चांगले आहेत, कारण मी सर्व वापरलेत मित्रांनो. तर मला तर सर्वांचा रिझल्ट मस्त वाटलेला आहे. नाही केलं तरी मी एशियनचा तर वापरतोच भरपूर, ड्युलक्सचा वापरला आहे, नेरोलक्सचा वापरला आहे, निपॉनचा वापरला आहे, बर्गरचा वापरला. तर असे नाही केलं तरी भरपूर कलर आहेत. जोथॉनचा आहे तोसुद्धा वापरला. खूप सारं कलर आहेत ह्याच्यात. फक्त एक प्रत्येकाच्या कंपनीचे नावं असतात ती जरा वेगवेगळी असतात, त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे जो आपण वापरतो ते नावं लगेच लक्षात असतात, त्यामुळं ते लक्षात नाही राहत, एवढंच असतं, बाकी काही नाही. कारण लोकांच्या शब्दामध्ये बसलेलं आहे एशियन नाव. तसंच सर्व कलर कंपन्या चांगल्याच आहेत मित्रांनो, कारण प्रोसिजर ही असतं ही आपली फक्त व्यवस्थित असली पाहिजे. तर कलर कॉम्बिनेशन आणि एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे त्याच्यात जो क्षार म्हणजे जे क्षार असतं त्याला पेंटर जबाबदार नसतात. कारण क्षार जर असला तर कलर खराब होतंच. किती जरी केमिकल लावलं तरी एक दोन वर्ष काढतं, त्यानंतर पुन्हा आपल्याला तो नवीन करायला लागतं प्रोसिजर, कारण ते क्षार शेवटी खराब करतातच कलर. तर असे हे सर्व कलर कमी आहेत. तर मला सांगायचं आहे की कलर सर्व कंपन्यांचं चांगले आहेत मित्रांनो. कुठल्याच कंपनीला फक्त काही पेंटरांना काही गोष्टींच्या असतात त्या सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जे आपण आता जो पेंटर पेंटिंग करतो त्याला सर्व माहिती असतं काही गोष्टी, कारण दुकानवाले जरी आपल्याला प्रत्येकाला सांगितलं का असं तसं ते नाही, पण जे आपण पेंटिंग स्वतः ज्यावेळी करू त्यावेळेस ते किती कव्हरेज करतो आणि किती चालतो हे प्रत्येक पेंटरालाच माहीत असतं मित्रांनो. तर ज्याने कोणी सांगितलं की अशा कंपनीचं तसं कंपनी ते नाही, पण ज्यावेळी आपण वापरतो त्याचा कव्हरेज काय, तो किती ब्राच चालतो, किती स्क्वेअर फूट काम करतो हे त्याच्यावरती अवलंबून असतं. तर असं हे सर्व आपण बोलण्याच्या नादात सर्व आपण व्हिडिओ पाहिलाच मित्रांनो. <laughs> तर मित्रांनो हे आहे कलर कॉम्बिनेशन आउटसाईड आणि इनसाईडसुद्धा कलर कॉम्बिनेशन आपल्याला हे दिलेलं आहे, पाहू शकता. तर मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.